हा आवाज आहे आपला जीव वाचवण्यासाठी जीवाचा आकांत करून सैरावैरा पळणाऱ्या प्राण्यांचा व राष्ट्रीय पक्षी म्हणून ओळख असलेल्या शेकडो मोरांचा. माणूस इतका निर्दयी झालाय की 400 एकरवर असलेले जंगलच उद्ध्वस्त करून पाहतोय. ही घटना आहे telangana राज्यातील. telangana सरकारने IT पार्कच्या नावाखाली 400 एकर जंगल जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्याचे काम केले आहे. हैदराबाद विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी यास तीव्र विरोध केला, मात्र सरकारने त्यांच्यावरही गुन्हे दाखल करून पोलिसांच्या मदतीने आंदोलन मोडीत काढण्याचा डाव साधला. सध्या telangana कोर्टाने यावर तात्पुरती स्थगिती आणली असली तरी निसर्गप्रेमींकडून या घटनेचा मात्र तीव्र विरोध होताना दिसत आहे.